मराठी इंग्लिश नंतर तिसरी भाषा घ्यायची म्हटली तर काही महाराष्ट्रातले विद्यार्थी तामिळ, मल्याळम, कन्नड ह्या भाषा तर घेणार नाहीत. आपसूक पर्यायाने जी जवळची भाषा आहे तीच घेणार, हो की नाही? म्हणजे असं नाही तर असं हिंदी तुम्ही हिंदीच लादताय, हिंदीचं सक्तीकरण जे करताय, ह्या तिसऱ्या भाषेलाच आमचा विरोध आहे. मग महाराष्ट्राच्या मराठी भाषेचा तुम्ही बट्ट्याबोळ करताय का? त्याच्यावर वरवंटाच फिरवायचं ठरवलंय का? कारण त्याच्यामध्ये त्यांनी एक माध्यम भाषा म्हणून शब्द वापरलाय त्रिसूत्रीमध्ये. माध्यम भाषा या माध्यम शब्दामध्ये खूप मोठा अर्थ दडलेला आहे. 1 लाख शिक्षक जर इकडे येणार असतील किंवा आले असतील, त्यांना तुम्ही महाराष्ट्रात नोकऱ्या देणार. शासनाला जाग येणार नसेल आणि शासन आपल्याच भूमिकेला धरून बसणार असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
hindi sakti virodhat आता मनसे आक्रमक झालेले पाहायला मिळतात. दादरच्या IES शाळेसमोर मनसे
की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जेव्हा हिंदी सक्ती तर शासनाने तो निर्णय GRच्या माध्यमातून बदलला. पण बदलला म्हणजे नेमकं काय केलं, अनिर्वाह्य शब्द काढून सर्वसाधारण शब्द टाकला आणि त्याच्यामध्ये एक शब्दाचा खेळ करून मिनिमम 20 मुलं जी हवेत हा शब्दाचा खेळ केलेला आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जर मराठी इंग्लिश नंतर तिसरी भाषा घ्यायची म्हटली तर काही महाराष्ट्रातले विद्यार्थी तामिळ, मल्याळम, कन्नड ह्या भाषा तर घेणार नाहीत. आपसूक पर्यायाने जी जवळची भाषा आहे तीच घेणार, हो की नाही? म्हणजे असं नाही तर असं हिंदी तुम्ही हिंदीच लादताय, हिंदीचं सक्तीकरण जे करताय, ह्या तिसऱ्या भाषेलाच आमचा विरोध आहे. प्राथमिक शिक्षणामध्ये फक्त दोनच भाषा असाव्यात हे अगोदरचं शैक्षणिक जे धोरण आहे तेच धोरण शासनाने राबवावं ही आमची मागणी आहे की. आणि तीच मागणी आम्ही गेल्या आठवड्यामध्ये मुख्याध्यापकांना भेटलो, संस्था चालकांना भेटलो, त्याचबरोबर शिक्षकांना भेटलो, साहित्यिक, लेखक, पत्रकार या सगळ्या समाजातील जे ह्या शैक्षणिक क्षेत्राशी निगडीत असणारे किंवा भाषेशी निगडीत असणाऱ्या घटकांना भेटलो. सगळ्यांचं देखील हेच म्हणणं आहे. त्याचाच एक भाग म्हणून या आठवड्यात आम्ही पालकांना भेटतो, या सह्याच्या मोहिमेच्या माध्यमातून पालकांना भेटतोय. पालकांनी देखील तेच मत प्रदर्शित केलेलं आहे, त्यांचाही तसाच सकारात्मक प्रतिसाद आहे. एकंदर मला वाटतं राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी हा निर्णय घेताना आतताईपणा केलेला आहे आणि जनतेच्या भावना ज्या आहेत त्या एका राजकीय पक्षाच्या भावना या तुम्ही राजकीय दृष्टिकोनातून नक्कीच पाहत असाल, परंतु जेव्हा समाजातील सगळे घटक जेव्हा बोलतात त्याला एक सामाजिक दृष्टिकोन निर्माण होतो. आणि मुख्यमंत्र्यांनी पंजाबी भाषेची मागणी केली तर तुम्ही पाहत का? मग महाराष्ट्राच्या मराठी भाषेचा तुम्ही बट्ट्याबोळ करताय का? त्याच्यावर वरवंटाच फिरवायचं ठरवलंय का? जशी उत्तर भारतामध्ये या हिंदी भाषेने तिकडच्या अनेक बोली भाषा गिळंकृत केलेल्या आहेत, तशी उद्या जाऊन तुम्ही आमची मराठी भाषा गिळंकृत करणार आहात का?
कारण त्याच्यामध्ये त्यांनी एक माध्यम भाषा म्हणून शब्द वापरलाय त्रिसूत्रीमध्ये. माध्यम भाषा या माध्यम शब्दामध्ये खूप मोठा अर्थ दडलेला आहे. तुम्ही आत्ता जर विचार केला तर फार सिरियस वाटणार नाही, पण कालांतराने जेव्हा तुम्ही बघाल ना, हे माध्यम सर्व देशभरात तुम्हाला हिंदीकरण करायचं आहे, हे माध्यम भाषा म्हणून हिंदीला संपूर्ण देशात करायचं आहे, हा यांचे मनसुबे आहेत. आणि हे मनसुबे हे महाराष्ट्र राज्यातले नागरिक, साहित्यिक, लेखक, शिक्षक, पालक किंवा तुमचे मुख्याध्यापक कोणीही हे मनसुबे ह्यांचे यशस्वी होऊ देणार नाहीत, ते उधळून लावते.
एकीकडे मराठी भाषेला अभिजात दर्जा किंवा मराठी संस्कृती टिकावी म्हणून अनेक प्रयत्न होत आहेत आणि एकीकडे सरकारकडनंच ही सक्ती लादली जाते. काय वाटतं, कुठेतरी राजकारण होत आहे?
मला एकीकडे अभिजात भाषेचा दर्जा मराठीला मिळावा यासाठी गेले अनेक वर्ष प्रयत्न चालू आहेत. त्याच्यामध्ये समाजातील अनेक घटकांनी प्रयत्न केलेत, अनेक राजकीय पक्षांनी प्रयत्न केलेले आहेत, साहित्यिकांनी प्रयत्न केलेत, बरोबर. पण आता त्याचं श्रेय कोण घेत आहे? पूर्णपणे मोदींनी केलं, फडणवीसांनी केलं, श्रेय कोण घेत आहे?
राजकारण होत आहे का या मुद्द्यावर?
हा, राजकारण होत आहे. लक्षात आलं का? राजकारण होत आहे. मग एकीकडे तुम्ही श्रेय घेताय मराठीचं आणि त्याच मराठीवर तुम्ही तिसऱ्या भाषेचं ओझं टाकताय विद्यार्थ्यांवर आणि त्याच भाषेवर हिंदी भाषेचा वरवंटा फिरवताय. हा दुटप्पीपणा नाही का? दुसरं, तुम्ही हिंदी जर सक्ती केली तर महाराष्ट्रभर 1 लाखाच्या वर शिक्षक लागणार आहेत. हे हिंदी शिक्षक हे तुम्ही कुठून आणणार आहात? बट नॅचरल उत्तर भारतातून आणणार तुम्ही. आता उत्तर भारतातून तुम्ही 1 लाख शिक्षक जर इकडे येणार असतील किंवा आले असतील, त्यांना तुम्ही महाराष्ट्रात नोकऱ्या देणार, तर त्याचा पगार, एका शिक्षकाचा पगार 60 ते 70 हजार रुपये असतो, बरोबर? जर तो महिन्याचा कॅल्क्युलेशन केलं तर 700 कोटी होतं, वर्षाचं केलं तर 8,500 कोटीच्या घरात महाराष्ट्र राज्य शासनाला हे बर्डन आहे. आणि हा पैसा जाणार कुठे? उत्तर भारताच्या नागरिकांमध्ये तिकडे. कशासाठी हा खटाटोप? का एवढा बोजा सगळ्या बाजूनी तुमचा हा बालिश हट्ट, आताताईपणा सहन करण्यासाठी तुम्ही राज्याच्या तिजोरीवर, राज्याच्या शैक्षणिक संस्थांच्या यंत्रणेवर किंवा मुख्याध्यापकांचा किंवा शिक्षकांचं रुटीन जे टाइम टेबल आहे त्याच्यावर, पालकांच्या एकंदर बसलेल्या घडीवर, सगळ्या ह्याच्यावर तुम्ही का म्हणून बर्डन टाकताय? का तुमचा आतताई निर्णय लागताय? आणि ह्या सगळ्या गोष्टीला आमचा विरोध आहे. त्या ह्याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाहीये की प्राथमिक शाळेमध्ये फक्त 2 भाषा ज्या अगोदरच्या शैक्षणिक धोरणाप्रमाणे शिकवल्या जातात त्या 2 भाषा शिकवल्या जाव्यात, तिसरी कोणतीही भाषा लादू नये, हा आमचा स्टँड आहे किंवा आमची भूमिका आहे.
आज मुख्यमंत्री या संदर्भात बैठक घेणार आहेत. जर समाधानकारक निर्णय नाही आला तर पुढे मनसेची भूमिका काय असेल?
तेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना, कारण हे लक्षात घ्या, हा मुद्दा जो आहे हा शैक्षणिक मुद्दा आहे, शैक्षणिक आस्थापनांशी निगडित आहे. इथे बुद्धिजीवी लोक आहेत, इथे मराठी भाषेचा मुद्दा आहे, इथे त्याच्यामुळे तो साहित्यिकांचा विषय आहे, तो लेखकांचा विषय आहे, तो कवींचा विषय आहे, असा सगळ्या ह्या बुद्धिजीवी वर्गांचे हे विषय आहेत. त्यामुळे आम्ही आतापर्यंत हात जोडून लोकशाही मार्गाने ह्या सगळ्या गोष्टीचा आवाज उठवतोय, जनजागृत करतोय.
परंतु एवढं सगळं होऊन पण पब्लिक क्राय हा जो ऐकून सुद्धा जर शासनाला जाग येणार नसेल आणि शासन आपल्याच भूमिकेला धरून बसणार असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
आपल्यासोबत यशवंत किल्लेदार होते. इथं काही पालक आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलण्याचा प्रयत्न करूया. काय वाटतं, ही जी हिंदी सक्ती आहे ती मुलांवरती हे लादलं जात आहे का? काय एकूण प्रतिक्रिया आहे?
हो, हे हिंदी सक्ती ही लादलीच जाते. खरं म्हणजे त्याची आवश्यकता नाही आहे, कारण आम्ही पण बालपणापासून शिकलो तर आमच्या आमच्या वेळेला कुठे हिंदी कंपल्सरी केली होती, पण आम्ही पण ते हिंदी तोडकं मोडकं का होईना आम्ही शिकलो. त्याच्यामुळे मला नाही वाटत की हिंदीची सक्ती इथे केली पाहिजे, कारण हे समजतंय की हिंदीची ही जी सक्ती केली आहे ना, हे मुलांनी शिकावं वगैरे असा काही प्रकार नाही आहे. तर हिंदी मुद्दाम महाराष्ट्रामध्ये मराठीला घालवून हिंदी वाढवावी याच्यासाठी हे सरकारने केलेलं आहे आणि हे आम्हाला अजिबात मान्य नाही.
तर आपल्यासोबत काही पालक सुद्धा होते. खरं तर ही जी हिंदी सक्ती आहे तर आमचा भाषेला विरोध नाहीये, पण ही जी सक्ती आहे त्या सक्तीला विरोध आहे आणि याच मुद्द्यावरून मनसे मात्र आता ग्राउंड लेवलला आक्रमक झालेली आहे आणि दादरच्या IS शाळेसमोर मनसेचं आज आंदोलन होतं. स्वाक्षरी मोहीम जी आहे ती मनसेच्या माध्यमातून राबवण्यात आलेली होती. खरं तर समाधानकारक जो निर्णय असेल तो आज सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली या सगळ्या प्रकरणासंदर्भात एक बैठक पार पडणार आहे आणि जर का या बैठकीत समाधानकारक जे उत्तर आहे ते आम्हाला मिळालं नाही किंवा एक सकारात्मक निर्णय झाला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पुढेही मुंबईत या मराठीच्या आणि हिंदीच्या मुद्द्यावरून भविष्यात सुद्धा आक्रमक असेल असा इशारा यशवंत किल्लेदार यांनी दिलेला आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.